हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गणपती बाप्पाचे आगमन आणि दोन दिवसाच्या नंतरच गौरीचे पण आगमन होणार आहे, म्हणजे महालक्ष्मी येणार आहे. आमच्या इकडे ना महालक्ष्म्या बोलतात, तुमच्या इकडे गौरी बोलत असेल, सगळे बरेच जण गौराई बोलतात, पण आमच्या इकडे ना तर महालक्ष्म्याच बोलतात. तर महालक्ष्मी येणार आहे. तर किचनची मला साफसफाई करायची आहे, म्हणजे डबे घासायचे, किचन धुवून काढायचं आणि गणपती बाप्पा पण ची आगमनाची तयारी पण झालेली आहे. त्या घरात गणपती बाप्पा बसवायचे आहेत. तर चला व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मी आज ना हे डब्बे काढून घेते. पूर्ण किचनची साफसफाई करायची आहे. किचन भरपूर खराब झालेलं आहे, पाहू शकता. चला तर मग मी आता आधी डब्बे काढून घेते आणि बाकीचे कामं पण करते. बरेच डबे राहिले घासायचे, एवढे घासले, आणखीन बरेच राहिले. आभाळ पण आलं, असं वाटतं पाऊस येतो की काय, काय माहीत पाऊस येतो की नाही, पण आभाळ आलेला आहे. चला मी आता पटपट एवढे भांडे घासून घर धुवून काढते. मग घर धुतलं ना तर हे घरामध्ये भांडे लावता येतात. तर घाईत घाईन अंबाबाई पाच घर धुवायला काढलं तर असा बद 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 पाऊस चालू झाला. पा पाणी पण किती साचलं आणि मी पूर्ण भांडे घासून ठेवले. ते पा भरण्या भांडी चट घासून घरात ठेवली. आता घर पण धुवायचं राहिलं, सगळं घर मी रिकामं केलं. आता लाईट आली की लगेच घर धुवून घेते आणि नंतर इकडं पसारा लावते. पण लाईटच गेली त्यामुळे ना आवाज पण येत नसेल, कारण खूप पाऊस चालू आहे. हे पा पाहू शकता भारी. ते बिनकामाचे भांडे आहे ना माझे रेसिपीचे, मी या बकेटमध्ये ठेवते. हे पा फ्राय पॅन, आप्पे पात्र आणि डोस्याचा तवा जे शिल्लक आहे का ते ठेवायचे आहे. खूप भांडे झाले, असे भांडे झाले ना, तर त्यामुळे बकेटमध्ये भरून ठेवते. आणि इकडे रॅकची भांडे लावलेले आहे, हे पण बाकीचे लावले हे पहा. आणि इकडे जे राहिलेलं आहे घर धुतलं, आता खाली सगळीकडे पाणीच आहे, किचन वाटा पण घासायचा राहिला. चला तर मग आवरते मी, व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. आणि हे पहा, हे मी नॉनस्टिकचे भांडे मागवले होते ना, हे भांडे ना वरती खूप खराब होतात, त्यामुळे मी ठेवून देते. जेव्हा रेसिपी बनवायची ना तेव्हा या बकेटमधून काढायचे आणि करायला सोपं पडतं मग, त्यामुळे या बकेटमध्ये ठेवते जे बसते ते. आणि यामध्ये सगळ्या प्लेटा वगैरे ज्या शिल्लकचेच भांडे आहेत ते पूर्ण समया, हे पहा अशा पद्धत अशा माझ्या समया आहेत. संध्याकाळचे सात वाजले आणि आता आमचं सगळं आवरून झालं, डब्बे वगैरे लावले आणि पाहू शकता सगळीकडे असं छान मस्त वाटत आहे, एकदम प्रसन्न. आणि हे पहा सात वाजले, देवपूजा पण वगैरे झालेली आहे संध्याकाळची. चला मी गणपती बाप्पा दाखवते तुम्हाला. आज गणूचा बर्थडे पण आहे बरं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे पहा छान मस्त आमच्या गणपती बाप्पाची पूजा झाली, आरती झाली आणि अशी मांडणी पण केली. आणि मांडणीचा व्हिडिओ नाही टाकला कारण आज घराची साफसफाई केली ना, त्यामुळे गणपती मांडणीचा व्हिडिओ काही शूट करण्यात नाही आला, कारण मला खूप सगळी कामं होती. तरी ते मी खोबऱ्याचे मोदक केले आणि पूजा झालेली आहे आता. अशा पद्धतीने तुमची झाली का नाही गणपती बाप्पाची आरती? चला तर गणूचा बर्थडे आहे आज, गणपती बाप्पा आहे तर गणपती बाप्पा सोबतच गणूचा पण बर्थडे आहे. आणि गणू ना खूप खुश आहे कारण आज गणपती बाप्पा पण यायचे होते आणि गणूचा बर्थडे पण आहे, तर तुम्हाला शेअर करते. चला तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ganesh, happy birthday. अरे
गणेशचा गणेशचा.
टाळ्या वाजवणार आहे.